नमस्कार मित्रांनो, मी दीपक काप स्वागत करतो आपल्या Kokan Jivan Shaili या यूट्यूब चॅनलच्या कन्नड व्हिडिओमध्ये. आणि आज आहे ना गणपती विसर्जन आहे. अं, सात दिवसाचे गणपती आज अं, विसर्जन होणार आहे. तर आमच्या गावचा जो विसर्जन सोहळा आहे तो तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. खूप सुंदर असा विसर् विसर्जन सोहळा असतो आमच्या गावचा आणि कशाप्रकारे हा विसर्जन सोहळा आहे या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर आता जाऊया आपण. आधीच लेट झाला आपल्याला, कारण थोडंसं बाहेर गेल्यामुळे गणपती आधीच पुढे गेलेत, त्यामुळे आता थोडंसं धावत धावत जावं लागतं, घाई करायला लागेल. चला.
नको घेऊ, पाऊस पडेल. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
चल बघा, कम्फर्टेबल वाटतंय ना.
थांबा.
बघ एकदम ही हात.
सोड सोड सोड, उद्या सोडू. हा सोडा.
बरोबर आहे, बरोबर आहे. तर मित्रांनो, आता सगळ्यांचे गणपती चालेल विसर्जन करता.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. तर मित्रांनो, आता अ, सर्व गणपती येत आहेत, लाईनशी लागत आहेत. तर मित्रांनो, आमच्या इकडे पारंपरिक पद्धतीने अ, गजराच्या तालात गणपतीचा विसर्जन होतो. डी जे बँजो वगैरे नाही लावत आम्ही. टाळ नाल घेऊन भजन करत करत गणपतीचा विसर्जन होत असतो आमच्या इकडे आणि परंपरेनुसार हे चालत आहे. राधे राधे जय राधे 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 जय राधे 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 गोपाल भजमन श्री राधे. अम्या अम्या पाडू का?
काय करायचं आता? व्हिडिओ तर काढायला लागणार.
ते बघ केक आपण मग केक. ए मोठे ब्लॉगर. या
ही काठी तेवढी मोठी आहे. हो हो. वा पुष्पाताई, माझ्या नीतीला पण सांगायचा.
बघ आमच्या गणपती बाप्पा
मोरया मोरया.
मूर्ती
असला तर बैठकीला हात द्या.
आला आला. फुले दमलो का सांगा.
आला नाही ना? अरे अरे का बुवा तो राग
मोरया.
रडत होता. हम्म परत पाठवली ना त्याला. काय त्यासानी गेला.
चेंजिंग चेंजिंग सगळ्यांना त्रास आहे. नाही कार कार मुंगी.
चला पुढे.
हो युट्यूबर, तुम्ही काय थंडावलं थंडावलो का?
हाय नमस्कार. हा नाही, मी आजच आलोय गावी, त्याच्यामुळं आगमनाच्या वगैरे व्हिडिओ नाही तर विसर्जनाचे पण बोलला का टाकणार मतलब नाही यार.
हा लक्ष ठेवा बघा.
तर मित्रांनो, काही गणपती आहे ना अं, ह्याच्यावर सुद्धा नेतात.
वरती घ्या, वरती घ्या, वरती मारा, वरती मारा, वर मारा, वर मारा, वर मारा.
सध्या ना तिकडे.
पाऊल पुढा, ए पाऊल पुढचा.
पाऊल कसं मारतो?
तू हळूहळू चालना या मथुरेच्या बाजारात.
राधे करो नको मस्करी, राधे करो नको मस्करी. या हरेला सांगा कोणी ग, या हरेला सांगा. या हरीला सांगा बाई कुणी ग, या हरीला सांगा बाई कुणी ग, या हरीला. लोण्याचा बेकार पाण्याचा बाय बाय बेकार पाण्याचा बेकार पाण्याचा बाय बाय बेकार पाण्याचा.
गाई मसेना भरलाय गोटा, गाई मसेना भरलाय गोटा, अहो दया दुधाचा नाही हो गोटा, तर मित्रांनो, आता आहे ना आमच्या गावापासून एक एक किलोमीटर अंतरावर आमची नदी आहे आणि तिथं हा विसर्जन गणपतीचा होतो. आणि आता डांबरी रोड आहे, रोड चांगला आहे. पाठी गणपती राहिलेत. आता तुम्हाला थोडी ह्या आमची नदी दाखवतो कशी आहे ती, जिथे विसर्जन होणार आहे. त्याच्या आधी पाचशे मीटरवर गणपती सगळे खालती ठेवतात आणि जे जे म्हातारी लोकं आहेत किंवा ज्यांना घरी जायचं असतं ते गणपतीचं ला शेवटचं दर्शन घेऊन मग तिथून घरी जातात. बाकी जे जी लोकं पुढे नदीवर येतात गणपती विसर्जन करायसाठी. आता थोडं पाठी आहे, आधी आधी आपण नदीवर जाऊया आणि तुम्हाला दाखवतो नदी आमची. छोटी छोटी मुलं पहिलीच पोहण्यासाठी आलेत नदीवर, कारण गणपती आल्याच्यानंतर तिकडे खूप गर्दी होते, त्याच्यामुळे ते आधीच पोहून घेतात. नदी काय आमची एवढी मोठी नाही आहे, छोटीशीच आहे आणि आमच्या इकडे गणपतीसुद्धा छोटे छोटेच असतात. हे डॉन, पाणी किती आहे तिकडे? वांडीत जा. तर मित्रांनो, हा आहे ना हा जोता आहे, एक चौथरा आहे. इथे सगळे गणपती उतरतात आणि इकडे नंतर मग शेवटची आरती होते. खूप मोठा आहे, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल. ते छोटे छोटे मुलं पोहायला आले. हे डॉन,
तिथपर्यंत गेलो ना डुबशील.
तरी आमची छोटीशी नदी आणि छोटे छोटे मुलं पोहायला आले. हे किती पाणी आहे रे नैतिक? अरे किती पाणी आहे? बस एवढाच, अजून पुढे जा. मजा छोट्या मुलांचीच आहे, मजा घेते आई लाईफची.
ओय कनिष,
कनिष जा, उडी मार जा, दे चष्मा दे इकडं,
कनिष,
जा पोहता बिंदास जा. हे बघा,
ये इकडे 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 शेवाली इकडे इकडे ये. शेवाली झाड तुटतील. ये काटा असतील तिथं. ये
तनू आरामात झाले. ताई मला घे.
ते बघा त्या मित्राला तो घेतोय. ए ए बिहान, घेऊन जा त्याला, घेऊन जा
अरे उठणार तू पण काय
त्याला, घेऊन जा पाण्यात. तर मित्रांनो, यांना बघून आमचं सुद्धा बालपण आठवलं. आम्ही सुद्धा याच नदीत पोहायला यायचो आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा. परंतु इथे बांध होता मोठा आणि त्यावेळेस खूप जास्त पाणी असायचं.
इथंच पवायचं.
आता तो बांध काढून टाकलाय. जुन्या दिवस आठवले सागर.
तू पवायला इथे शिकलीस?
हा, इथे शिकले बाबा. हा जो झाड दिसतो ना मित्रांनो, ए भाऊ पाणी बघ.
हा जो झाड दिसतो ना, या झाडावरून आम्ही उ- खालती उडी मारायचो या पाण्यामध्ये लहान असताना. सर, तुझ्या काय आठवण आहेत सांग, एक तरी आठवण सांग. <laughs> इथे एक मोठी दगड होती, त्या दगडीवरून आम्ही उड्या मारायचो. आता ती दगड पण कुठे गेली? हां, तिथे लोक कपडे धुवायची, मोठी दगड होती, त्याला काढले जेसीबीने. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया. आणि मित्रांनो, इकडे आता या चौथऱ्यावर सर्व गणपती लाईनशी लावणार, मग इकडे आरती होणार आहे.
ती कुठं आहे? निधी कुठं आहे?
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया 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 मोरया.
ए दादा मोरया.
बारीक गुंगराचा असा त्यांचा जाण एवढा जागा फिरवताव काय पोरांना, आमचा फोटो बिटू काय दिसत नाही तो.
तर मित्रांनो आता गणपती विसर्जन झालं आहे आणि आता आम्ही चाललो आहे घरी. तर ही विसर्जनची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तर काय होईल की माझ्या जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ व्हिडिओ येतील तेव्हा सगळ्यात आधी तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि माझी व्हिडिओ तुम्ही पाहाल. तर मित्रांनो <clears throat> भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, thank you.